नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आधीचे तुम्ही व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये गट क्रमांक 1 ते 10मध्ये जे निकाल समजले ते निकाल मित्रांनो व्हिडिओमार्फत सांगितले. आणि आता तुम्हाला सांगणार आहे गट क्रमांक 11 ते 25मधले काही 4-5 निकाल, कारण मित्रांनो लाईव्ह प्रॉपर दिसत नाही, तुम्ही पण बघताय, त्याच्यामुळे जे निकाल समजते ते आपले सबस्क्रायबर अपडेट मागत आहेत, त्याच्यामुळे तेवढेच निकाल मित्रांनो व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तो गट क्रमांक 11मध्ये मित्रांनो, गट क्रमांक 11मध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाबा विरुद्ध कळंबीचा शंभू एक टॉपची लढत मित्रांनो झाली. या लढतीत बाजी कोणी मारली तर मित्रांनो या लढतीत बाजी मारली ती कळंबीच्या शंभूने. आणि बुलढाणा एक्सप्रेस बाबाला मित्रांनो पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच गट क्रमांक 12मध्ये पप्पूशेठ गायकवाड यांचा लक्षा आणि रायगावचा वजीर या गाडीने मित्रांनो गटपात झाली, या गाडीने मित्रांनो बाजी मारली, रायगावचा वजीर आणि पप्पूशेठ गायकवाड यांचा लक्षा. त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा लाईव्ह मित्रांनो पूर्णपणे बंद झालं होतं. त्याच्यानंतर गट क्रमांक 23मध्ये श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ यांचा पतंग आणि त्याच्यासोबत मित्रांनो एक टॉपचाच नंदी होता पेढा. पेढा आणि पतंग ही गाडी मित्रांनो बाईकसाठी पात्र झाली. त्याच्यानंतर गट क्रमांक 24मध्ये भगवान शेठ गुरव यांचा रैना आणि दैवत शेठ गोवेकर यांचा हरण्या ही गाडी मित्रांनो गटपात झाली आणि बाईकसाठी पात्र झाली. तर मित्रांनो एवढीच अपडेट व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगितले आहे. अजून एक अपडेट देतो मित्रांनो, कॉकटेल आणि सर्जा एका एक खाली पळण्यासाठी गेलेत. आता गट क्रमांक 26 ते 35च्या मध्ये आपला ही जोडी पळताना दिसेल. मला वाटते गट क्रमांक 28मध्ये ही जोडी पळताना दिसेल. या जोडीचे सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला भेटेल. आणि मित्रांनो बाकी अपडेट समजल्या नाहीत आपल्याला, त्यासाठी क्षमा मागतो, परंतु जसे अपडेट समजतील तसे सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.